आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरामध्ये नेहमी चांगल्या गोष्टी घडाव्यात, नेहमी भरभराट असावी, सगळ्या गोष्टी आपल्याला लवकरात लवकर मिळाव्या, प्रत्येक इच्छा आपली पूर्ण व्हावी, आपल्याला कशाची कमतरता पडू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याचबरोबर आपल्याला चांगली नोकरी असावी, व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चांगला चालावा आणि आपल्या घरातील सगळ्यांचं आरोग्य चांगलं असावं, आपल्या स्वतःचं आरोग्य चांगलं असावं, दिवसेंदिवस आपण प्रगती करावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्यासाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी उपाय हा आपल्या जीवनामध्ये करत असतो. आपण यशस्वी होण्यासाठी बरेच उपाय हे करत असतो बघा, पण काही अशा छोट्याशा गोष्टी असतात त्या जर आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण करायला सुरुवात केली तर त्याचा अत्यंत चांगला प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत असतो. आणि काही वस्तू या अत्यंत लक्ष्मीकारक असतात, शुभ असतात आणि त्या जर आपण आपल्या आयुष्यामध्ये त्यांचा वापर करायला सुरुवात केली तर आपल्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते, स्वतःमधली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये देखील त्या वस्तूचा प्रभाव एवढा जास्त वाढतो की कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. बघा, कित्येक वेळा तुम्ही ऐकलं देखील असेल की लक्ष्मीकारक वस्तू या आपण घरामध्ये ठेवल्या पाहिजेत, यामुळे सकारात्मक ऊर्जा ज्या असतात त्या वाढीस लागतात. लक्ष्मीकारक वस्तू जेव्हा आपण घरामध्ये ठेवतो तेव्हा लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे अशा वस्तू ज्या लक्ष्मीकारक आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आपण ठेवायच्या आहेत, त्यांचा वापर आपण सुरू करायचा आहे. बऱ्याच वेळेला भरपूर मेहनत कष्ट करणाऱ्या व्यक्तींना देखील यश मिळत नाही. खूप कष्ट, खूप मेहनत त्या व्यक्ती घेत असतात, पण त्यांना म्हणावं तितकं यश त्यांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये मिळवता येत नाही. पण बऱ्याच वेळेला आपण अशी उदाहरणं बघितलेली असतील की एखादी व्यक्ती आहे ती अतिशय कमी कष्ट करते, मेहनत करते, खूप कमी मेहनत घेते, पण प्रत्येक कामामध्ये ती व्यक्ती बरोबर यशस्वी होते. तेव्हा आपल्याला कुठेतरी नैराश्य येतं की बाबा आपण या व्यक्तीपेक्षा जास्त खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण कुठे ना कुठेतरी त्या व्यक्तीपेक्षा आपण नक्कीच कमी पडतोय. बघा, या सगळ्यामध्ये आपण हा एक विचार करायला पाहिजे की आपण काही लक्ष्मीकारक गोष्टींचा वापर केला पाहिजे किंवा आपल्या घरामध्ये काही नकारात्मक वस्तू आहेत किंवा काय सकारात्मक वस्तू आहेत यांचा देखील आपण विचार करणं तितकंच गरजेचं असतं.
तर त्यापैकीच हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय म्हणण्यापेक्षा ही तुम्ही सवय रोज लावून घ्या. अतिशय साधा सोपा उपाय आहे, म्हणजे ती एक सवय आपल्याला लावायची आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला एक वस्तू जी आहे आपल्या तोंडामध्ये ठेवायची आहे. ती वस्तू कशी ठेवायची आहे, कोणती वस्तू आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी एक दोन तुम्हाला मी अशा गोष्टी सांगते की त्या तुम्ही करायला सुरुवात करा. बघा आपल्या आयुष्यामध्ये किती चांगले बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात ते. त्यामुळे अशा काही वस्तू आहेत त्या पण मी तुम्हाला सांगते, त्या तुम्ही वापरायची सवय लावा. या अतिशय लक्ष्मीकारक वस्तू आहेत, अतिशय छोट्या छोट्या वस्तू आहेत आणि प्रत्येकजण तो घेऊ शकतो, प्रत्येक जणाला ती त्या वस्तू ज्या आहेत त्या परवडू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या सवयींमध्ये किंवा तुमच्या रोजच्या वापरामध्ये या वस्तू ठेवायला सुरुवात करा. त्याचे तुम्हाला सकारात्मक बदल नक्कीच जाणवतील. किंवा जे आपण म्हणतो ना की अडचणी सारख्या येत आहेत, अडचणी अजिबात जात नाही आहेत, एक काहीतरी विघ्न गेलं की दुसरं येतं आहे, अशा पद्धतीने काही अडचणी अडथळे येत आहेत किंवा लक्ष्मी प्राप्ती होत नाही आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा नोकरी लागत नाही आहे, अशा काही आर्थिक बाबतीत जर तुम्हाला अडचणी येत असतील ना, त्या तुम्हाला हळूहळू दूर होताना दिसतील. स्वतःला तुम्हाला त्या पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह लहरी या वस्तू देतील. तुमच्यातली सकारात्मक ऊर्जा या वस्तूंमुळे नक्की वाढेल. तर मी तुम्हाला आधी त्या वस्तू सांगते आणि आपल्याला रोज सकाळी उठल्यावर तोंडामध्ये कुठली वस्तू ठेवायची आहे ते पण मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्ही अत्तर अवश्य वापरामध्ये ठेवा. अत्तर जे असतं ते लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जर गुलाबाचं अत्तर असेल तर अतिउत्तम, किंवा तुम्ही कुठलंही अत्तर जे आहे ते तुमच्या वापरामध्ये ठेवायचं आहे. अगदी थोडंसं तुम्ही मनगटाला लावा, पण अत्तर अवश्य तुम्ही रोज लावा. बघा, सुवास सुगंध हा लक्ष्मीला खूप आकर्षित करत असतो. जिथे दुर्गंध आहे तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे अत्तर वापरण्याची सवय तुम्ही लावा. त्याचबरोबर घरामध्ये पण काही छान धूप म्हणा, अगरबत्ती म्हणा, हे तुम्ही लावलं पाहिजे. आपल्या घरामध्ये नेहमी चांगला सुवास सुगंध आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हे अत्तर वगैरे जे आहे ते वापरायचं आहे. आता कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला तुम्हाला बाहेर जायचं आहे, काहीतरी मोठं काम होणार आहे तुमचं, प्रॉपर्टी डील आहे किंवा काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जाताय, तर नक्कीच तुम्ही घरातून बाहेर पडताना तुळशीचं पान तोंडामध्ये ठेवायचं आहे. विद्यार्थी पण परीक्षेला जाण्याच्या आधी ते तुळशीचं पान तोंडामध्ये ठेवू शकतात. त्याचबरोबर कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना आपण थोडीशी साखर तोंडामध्ये ठेवायची आहे आणि नंतर बाहेर पडायचं आहे. दही साखर खाल्लं तरीही चालेल, दही नसेल तर फक्त साखर तरी तुम्ही तोंडामध्ये ठेवायची आहे आणि नंतर महत्त्वाच्या कामाला बाहेर जायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे या गोष्टींचं पालन पण आपल्याला करायचं आहे. आता बघूया रोज सकाळी उठल्यावरती आपल्याला कुठली वस्तू तोंडामध्ये ठेवायची आहे. तर बघा, रोज उठल्यानंतर आपल्याला आधी स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्याशिवाय तुम्ही कुठलाच उपाय करू नका आणि जरी स्नानाच्या आधी तुम्ही उपाय करत असाल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही किंवा त्याचे कुठल्याच प्रकारचे बदल तुमच्या आयुष्यामध्ये दिसणार नाहीत. त्यामुळे आधी छान व्यवस्थित स्वच्छ स्वतःचं शुद्धीकरण करून घ्यायचं, स्नान करून घ्यायचं, आंघोळ करून घ्यायची आणि त्यानंतर हा उपाय करायचा. उपाय केल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. हातामध्ये दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. दोन प्रकारच्या वेलची असतात, हिरवी एक वेलची असते आणि त्याचबरोबर एक काळ्या कलरची मसाला वेलची असते. मसाला वेलची आपल्याला वापरायची नाही, तर जी हिरवी वेलची असते जी आपण बासुंदीमध्ये, खिरीमध्ये वापरतो, गोड पदार्थांमध्ये वापरतो, ती वेलची आपल्याला घ्यायची आहे. वेलची म्हणजेच काय, इलायची म्हणजेच वेलदोडे जे असतात तर ते लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. वेलचीचा वास लक्ष्मीला अत्यंत आकर्षित करतो. त्यामुळे बघा, वेलची ही लक्ष्मीकारक वस्तू आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये तुम्हाला दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. तुम्हाला हातामध्ये त्या वेलची धरायच्या आहेत आणि श्रीम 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 अशा प्रकारे लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. शक्य असेल तेवढ्या वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणा, शक्य नाही आहे तर अकरा वेळा फक्त म्हणा. आणि ज्या काही पॉझिटिव्ह लहरी आहेत आपल्यामधल्या त्या काय करायच्या आहेत, तुम्हाला त्या वेलचीमध्ये ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. आता पॉझिटिव्ह लहरी किंवा सकारात्मक ऊर्जा कशी तयार करायची, तर सगळे चांगले चांगले विचार करायचे. माझ्याकडे भरपूर धन आहे, माझा व्यवसाय खूप छान चालत आहे, मला नोकरी लागलेली आहे आणि मला जे काय हवं आहे ते सगळं मिळालेलं आहे, ते मला मिळणारच आहे, किंवा जी काही इच्छा आहे तुमची ती पूर्ण झालेली आहे असा तुम्हाला विचार करायचा आहे. आणि श्रीम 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 या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. असं केल्याने जी आपली सकारात्मक ऊर्जा आहे त्या वेलचींमध्ये उतरते. त्यानंतर काय करायचं आहे, एक वेलची आपल्या तोंडामध्ये टाकायची आहे आणि एक वेलची तुम्ही तिथेच लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवून द्यायची आहे देवघरामध्येच. आणि ती वेलची तुम्हाला सकाळी सकाळी तोंडामध्ये टाकून ती चघळायची आहे. हा उपाय करत असताना तुमचं तोंड हे पूर्वेकडे करून तुम्हाला बसायचं आहे. फक्त आपल्याला दक्षिणेला तोंड करून बसायचं नाही, पूर्वेला तोंड करणं शक्य नाही तर तुम्ही इतर दिशेंना करू शकता, पण तुम्हाला दक्षिणेला मात्र तोंड करायचं नाही. तुमचं मुख हे दक्षिणेला येता कामा नये असं तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला ही वेलची तोंडामध्ये टाकायची आहे, ती चघळायची आहे तुम्हाला. आणि चघळल्यानंतर जेव्हा ती तुम्ही तोंडातून काढणार आहे तेव्हा ती उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुम्ही ती टाकून दिली तरीही चालेल, किंवा झाडं आहेत तर त्या मातीमध्ये तुम्ही ती वेलची जी आहे ती ठेवली तरीही चालेल. फक्त उत्तर दिशेला ती वेलची आपल्याला ठेवायची आहे. असा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि जी दुसरी वेलची आहे ती तुम्ही काय करायचं आहे, रात्री झोपायच्या आधी तुम्ही एक तासभर आधी ती दुसरी वेलची पण चघळायची आहे. बघा, जेव्हा आपण हा उपाय सातत्याने करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, विघ्न येत आहेत किंवा लक्ष्मी प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत, धनप्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत, ते सगळे दूर होतात आणि आपल्या स्वतःमध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, नकारात्मक ऊर्जा या दूर होतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाने हा उपाय करायला सुरुवात करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तुम्ही बाहेर राहत आहात घरापासून, हॉस्टेलला राहताय, रूमवर राहताय, फक्त तुम्ही पूर्वेकडे तोंड करून हा उपाय करायला सुरुवात करा तरीही चालेल, काहीही हरकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.